नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा इगतपुरी मतदारसंघात असलेल्या अंजनेरी गटात झंझावती प्रचार दौरा संपन्न झालाय. सदर प्रचार दौऱ्यादरम्यान राजाभाऊ वाजे यांचे ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी राजाभाऊ वाजे यांनी अंजनेरी गाव, मुळेगाव, वाडोळी खंबाळे, बेजे, पिंपरी, पिंपरी मुळाने, हिरडी, रोहिले, माळेगाव, ब्राह्मणवाडे, पिंपळद, तळवाडे, सापगाव, तळेगाव, काचुर्ली, कळमुस्ते, अंबई, तोरंगण, अंबोली, शिरसगाव, धुमोडी, गणेशगाव, पेगलवाडी, पहिने, खरवली, सामुंडे, अस्वली हर्ष, झारवड खुर्द, टाकेहर्ष, डहाळेवाडी, आव्हाटे, हुंब्याची मेट, बोरीचीवाडी, चंद्राची मेट, देवगाव, टाके देवगाव, वावी हर्ष आदी गावांना भेटी देत मतदारांचे आशीर्वाद घेतले. अनेक गावातील ग्रामस्थांनी खासदार हेमंत गोडसे यांच्याबद्दल नाराजी व्यक्त करत त्यांनी गावातील कोणतंही कामं केली नाही असे जाहीर भाषणात सांगितलंय.
वाजे साहेबांना महाविकास आघाडीकडून म्हणजे इंडिया आघाडीकडून तिकीट मिळून मी त्यांना माझ्या गावच्या वतीने व माझ्या कुटुंबाच्या वतीनं शुभेच्छा देतो. तसेच एक सांगू इच्छितो, एकोणीसशे एक्कावन्न ते बावन्नच्या निवडणूक इलेक्शनपासून आमचा तालुका हा काँग्रेसच्याच कायम पाठीपाशी राहिलेला आहे. आज खासदार नऊ खासदार काँग्रेसचे झाले, दोन खासदार शिवसेनेचे झाले. तसेच मी त्यांना एकच सांगू इच्छितो, या महाविकास आघाडीच्या पाठीमागे आम्ही काँग्रेस काँग्रेस तालुका काँग्रेसच्या वतीनं आम्ही संपूर्ण तुम्हाला पाठिंबा देतो आणि शुभेच्छा देतो. तुम्ही अनेक मतांनी निवडून यावं हीच ही सदिच्छा मानतो आणि थांबवतो.
होऊ घातलेल्या निवडणुकीचे आपले इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारासाठी आपण सर्व इंडिया आघाडीचे सर्व कार्यकर्ते इथे जमला. भाऊंना निवडून आणण्यासाठी आमच्या कडाडी साहेबांनी सांगितलं, शिंदे साहेबांनी सांगितलं, चंग बांधला तर राजाभाऊ वाजेंना एक नंबरची आपल्या विधानसभा इगतपुरी विधानसभेमधून त्यांना एक नंबरची आघाडी द्यायची, कारण त्यांचं नेतृत्व, त्यांचं कर्तृत्व आताच कडाडी साहेबांनी सांगितलं, दहा वर्षे त्यांचा खासदार झाला, माझा खासदार दहा वर्षे नव्हता. पूर्वी आमचे खासदार होते शिंगडा साहेब, ते जरी आले नसतील पण खोटे आश्वासन त्यांनी कधी दिले नाही. ज्या खासदारांना आरोप ज्या खासदाराने हे गाव दत्तक घेतलं होतं, भाऊ त्या खासदाराने दत्तक गावाला एक रुपयाचे काम केलेलं नाही. आपण इथं बसला असेल, मी जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष असताना हे कॉन्क्रिटीकरण असेल, गावातले लोखंडी पाईपलाईन असेल, पिण्याची पाण्याची पाण्याची इथं टाकी असेल, गावातले कॉन्क्रीट रस्ते असतील, तर ते माझ्या निधीमधून केलेले. आणि गावितताई आमच्या आमदार होत्या, त्यांच्या प्रयत्नांनी ह्या गावामधला विकास झाला. आणि आता ह्या वेळेचा विकास आमदार हिरामण खोसकर यांच्या प्रयत्नांनी ह्या अंजनेरीचा विकास होत आहे. मित्रांनो, आताच रस्त्याने अनेकांनी मला सांगितलं का तुमच्या माजी खासदार आता त्यांचे कार्यकर्ते सांगतात आम्हाला एवढे पैसे टाकायचे तेवढे टाकायचे. म्हणलं गाडीवर पैसे टाकले तरी आमचा त्र्यंबकेश्वर तालुका विकला जाणार नाही.
अंजनेरी गाव दत्तक घेतलं, गाव दत्तक घेतलं, पण विकास कामानी गाव पोरकं राहिलं. याचा लोकांच्या मनात असा विषय होता, दहा वर्षापासून जी ग्रामपंचायत बॉडी होती ती पाठपुरावा करत नव्हती, असा लोकांच्या मनात भ्रम होता. पण गेल्या दीड वर्षापासून मी ग्रामपंचायत सदस्य आहे. आप्पाच्या ऑफिसला मोजून मी सात गरके मारले. आमच्या अंजनेरी गावची शाळा अतिशय दुर्दैवी आहे. त्र्याऐंशी वर्षाचा सरपंच घेऊन आम्ही ऑफिसला चढत होतो, पण आमचं एकही काम या दीड वर्षात झालं नाही. मी माझ्या ग्रामपंचायतच्या सगळ्या ग्रामस्थांना विनंती करतो, सांगतो, दहा वर्षापूर्वी जी बॉडी होती तिची चूक नव्हती, आप्पाचं कामच नव्हतं, आप्पाला वेळच नव्हता या गोष्टीकडे बघायला. त्यामुळं ह्यावेळेस त्यांनी एक नारा दिलाय, धनुष्य रामाचा आणि आप्पा कामाचा. हा नारा चुकीचा आहे. धनुष्य आहे रामाचा पण आप्पा नाही कामाचा, हे लक्षात घ्या. आप्पा आहे फक्त भाऊ आपल्या कामाचा, एवढं लक्षात घ्यायचं.
मी काल सांगतो, काल मला त्यांच्या गावचे डुबेरीचे एक वारुशी भेटले होते, ते मोटरसायकल प्रचार करत होते. त्यांना विचारलं, काका तुम्ही प्रचार काय करताय? ते म्हणे एकनिष्ठ माणूस आणि सच्चा माणूस, हा खरंच सच्चा माणूस आहे. काल मी त्यांना दुपारी फोन केला होता, बघू फोन उचलता का नाही. राजा भाऊनी स्वतः फोन उचलला. त्यांना म्हणून अंजली कधी आले? ते म्हणे मी तुम्हाला संध्याकाळ पाठवतो. त्यांनी दौरा पाठवला. खरंच सच्चा माणूस आहे. ह्या माणसाला जास्तीत जास्त मतानी आपण निवडून द्यायचं आहे. आणि त्या विकास कामाची आपली गंगा, आपल्या मागच्या खासदार काय केलं ते काय करायचं नाही. विकासाची गंगा आपल्या गावामध्ये, आपल्या ज्या आपल्या लांडेबाबाचं जे स्वप्न आहे शाळेचं, ते शाळेचं पूर्ण स्वप्न त्यांच्या हस्ते आपण पूर्ण करू. आणि ला वाजे साहेबांना जास्तीत जास्त मतांनी आपण प्रचंड मतांनी त्यांना मतदान मतदान करू. आणि मी एवढं सांगतो, इतक्यात त्यांना विचारलं अंजली गटाचं काम कोणाकडे, मला एक आमच्या समाजाची मिटिंग घ्यायची आहे आणि समाजाची मिटिंगमध्ये वाजे वाजे साहेबांना पाठिंबा द्यायचा आहे, त्यांनी लवकर लवकर आम्हाला कळवावं. आणि मी सर्व वतीने वती गावच्या वतीने राजाभाऊला.
लोकसभेच्या जागासाठी आपण दोन वेळा खासदाराला संधी दिली.
तर अंजनेरी गडाचं एकही पायरीला पुढे सिमेंट लावला नाही का कुठला विकास झाला नाही. म्हणून वाजे साहेब तुम्हाला सांगतो, पूर्ण त्र्यंबक तालुका तुमच्या पाठीचे आहे आणि हनुमानरायाला विनंती करतो का राजा भाऊंच्या खांद्यावर गद्दा दे आणि येणाऱ्या शत्रूला झोडपून काढा आणि आपल्या इजेवर झाल्याशिवाय कधीही राहणार नाही आणि अंजनेरी गडाचा विकास करा.
सांगता आणि त्यांच्या घराला म्हण दरमहा तीन लाख रुपये भाडं असून त्याच्यावर त्यांनी दुर्लक्ष केलं.
हा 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 का?
विचारा का? कारण आज त्याच जागेवर त्यांनी अभ्यासिका उभारली आणि आज त्याच अभ्यासिकेतून नाशिकातल्या शेकडो गावातले शेकडो तरुण तरुणी अधिकारी म्हणून बाहेर पडले आहेत.
वा वा हा शेकडो तरुण. हा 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 बरोबर आहे मित्रा, बरोबर आहे. हा
हा बरं, आता हे तर झालं आधीच्या कामाचा आढावा.
हा
आता आहे मेन प्रश्न.
हा
प्रश्न असा की राजा भाऊ यांना आम्ही निवडून दिल्यानंतर ते आपल्या सगळ्या जनतेसाठी काय काय कामं करणार?
हा जनतेसाठी काय काय कामं करणार हे खूप महत्वाचा प्रश्न विचारलास मित्रा.
हा. हा.
जनतेसाठी आपले राजाभाऊ प्रकाश वाजे हा आपल्या जनतेसाठी आरोग्याची सोयी सुविधा म्हणून आपल्या जनतेसाठी आपल्या नाशिक शहरामध्ये एक सुसज्ज असं हॉस्पिटल उभारणार आहेत.
हा. काय सांगता?
हा आणि त्या हॉस्पिटलमध्ये सर्व जनतेला, आपल्या राजेभाऊ सर्व जनतेला मोफत उपचार देण्याचा त्यांचा मानस आहे मित्र.
हा. अरे अरे अरे, म्हणजे गरीब असो श्रीमंत असो समजाची सगळा उपचार मोफत.
सगळ्या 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 हा
बरं मला एक सांगा, हॉस्पिटलात कशामुळे जात?
दूरदृष्टी तर त्या ऑक्सिजन म्हणजे मोकळ्या जागेत ऑक्सिजन पार्कची उभारणी करणार आहेत आपले राजाभाऊ वाजे.
हा अरे वा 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 वा, म्हणजे ते दमा वगैरे जर प्रॉब्लेम होत होता तो जाणार होय.
हा दम्याचा दम्याचा प्रॉब्लेम नाही, श्वासाशी निगडीत कोणतेच आजार नाही, काहीच होणार नाही.
हा आजार झाला तरी काय आपलंच हॉस्पिटल आहे.
हा आपलंच हॉस्पिटल आहे, खर्च लागणार.
हा हा बरोबर.
आता शिक्षणासाठी सुद्धा राजाभाऊंचं काम झालंय बरं का. म्हणजे आपल्या उच्च शिक्षणासाठी, आपल्या लेकरां बाळांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आपले राजाभाऊ प्रकाश वाजे हे आपल्या नाशिक शहरामध्ये शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाची सुद्धा उभारणी करणार आहे.
हा वा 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 वा, ठीक आहे ठीक आहे.
हा
हे तर झालं आता शिक्षणाच्या बाबतीतलं.
हा
मग शिकून करणार काय एवढं मोठं जॉब करायला तर मुंबई पुण्याला जायचं होय.
<laughs> मित्रा, हा, जर शिक्षणाची सोय जर इथे लावली ना राजाभाऊंनी तर त्या जॉबचा सुद्धा विचार केलेला आहे राजाभाऊ प्रकाश वाजे यांनी.
हा आणि तो कसा?
म्हणजे आपले राजाभाऊ प्रकाश वाजे हा, यांनी आपल्या नाशिक शहरामध्ये I T हबची उभारणी करणार आहेत.
हा
आणि I T hub म्हणजे इथं शिकणार आणि मुलं आपले इथंच जॉबला वगैरे.
अरे वा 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 वा.
कोणतंही काम करत असताना मी राजकीय हेतू बाजूला ठेवतो. गावातील कोणतंही काम आपण मला सांगावे ते काम मी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करीन, असे राजाभाऊ वाजे यांनी यावेळी सांगितलंय.
आपले आशीर्वाद घेण्यासाठी आपल्याकडे वीस मे रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी मत मागण्यासाठी मी आपल्यापर्यंत या सर्वांना बरोबर घेऊन आज व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सभागृहातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, बंधू.
मारुतीरायाच्या जन्मस्थानापासून आजच्या या प्रचाराची सुरुवात झाली आणि आपल्या सर्वांचं प्रेम आणि आपुलकी पाहून एक विश्वास निर्माण झाला की निवडणुकीत यश प्राप्त होण्यास हरकत नाही असं मला वाटायला लागलं. तसा मी सिन्नर तालुका पाच वर्ष मी आमदार राहिलो. पाच वर्ष काम करताना खोटं कोणाशी बोललो नाही. जे काम करता आलं ते काम करतो म्हणून सांगितलं, जे नाही जमलं ते नाही म्हणून सांगितलं. परंतु एक काम केलं की प्रत्येक गावात काही ना काही काम करता यावं यासाठी प्रयत्न नक्कीच केले. एक गाव लोणारवाडी म्हणून दत्तक, आम्हालाही दत्तक गाव घ्यायचं होतं. एक गाव लोणारवाडी म्हणून एक गाव आहे, मी रस्त्यावर, ते गाव दत्तक घेतलं होतं. आज त्या गावाची परिस्थिती एकदम चांगली आहे. काही कामं राहिलेली आहेत, पण वॉटर सप्लायची स्कीम झाली, रस्ते झाले, काबुकीकरण झालं, ग्रामपंचायत कार्यालय झालं, सगळे कामं झाली. मला असं वाटतं की जर आपल्याच्यानी होत नसेल तर खोटं आश्वासन देऊ नये या मताचा मी आहे. आणि म्हणून एक सर्वसामान्य कार्यकर्ता या नात्याने मी आजपर्यंत काम केलं. राजकीय क्षेत्रात आज चोवीस साल आहे, दोन हजार बारा साली मी राजकीय क्षेत्रात काम करायला सुरुवात केली. बारा वर्ष झाली, त्याच्यातले पाच वर्ष आमदार राहिलो, पाच वर्ष साडेचार वर्ष माझे आमदार राहिलो. आणि पण तरीसुद्धा एकोणावीसशे त्र्याऐंशी सालापासून सामाजिक काम करत असताना आजपर्यंत सामाजिक कामाकडे जास्त महत्त्व दिलं आणि राजकीय क्षेत्रात फक्त निवडणुकापुरतंच काम केलं. त्यामुळे एक सामाजिक समाजकारणाच्या मुठीतून तयार झालेला मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून कोणताही विषय घेताना त्याचा समाजावर काय परिणाम होतील याचा विचार पहिला करायचा आणि राजकीय हेतू हा बाजूला ठेवून काम करायचं, असं काम मी आजपर्यंत केलं. मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की जे काही काम असेल ते आपण जरूर सांगावं आणि खोटं न सांगता मी जे काम करता येईल ते करेन, एवढंच या निमित्ताने बोलतो.